प्रेम म्हणजे काय, कोणीही कोणावर तरी व्यक्त केलेलं प्रेम म्हणजे काय, या विषयावर मुलांशी गप्पा मारू शकतो.
बरं, ओके.
त्या गोष्टीला नवरा बायकोमधलं प्रेम, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड मधलं प्रेम, आई मुलामधलं प्रेम, हां, बाबा आणि आजींमधलं प्रेम, ह्या सगळ्या गोष्टींवरती जर घरामध्ये छान चर्चा झाली ना, तर मला असं वाटतं की या सगळ्याचा बाऊ बनणार नाही.
हं. बरोबर. बरोबर.
आणि बऱ्याचदा मुलांच्या सुद्धा दुसरी तिसरीच्या वयामध्ये हे लक्षात येतं की ह्यामुळे चिडवाचिडवीमुळे आपले चांगले मित्रमैत्रिणी आपल्यापासून दुरावतायत की त्या पॉइंटला गट म्हणून तेच असा निर्णय घेतात की आपण चिडवाचिडवी करायची नाही आणि केली तरी ती लाईट नोटवर सोडून द्यायची.
हं. बरं.
म्हणजे अशा वेळेस मला कधीतरी वाटतं की मुलं आपल्यापेक्षा अधिक समजूतदारपणे वागतात.
खरं आहे.
म्हणजे आई वडील लोक यात इंटरफिअर करून, एकमेकांना फोनाफोनी करून, एकमेकांना झापून, तुझं मूल चुकलं का माझी मुलगी चुकली, शाळेमध्ये त्याच्या वारंवार कंप्लेंट करून, हे सगळं करूनही तो मुलगा आणि ती मुलगी खूप छान मित्र राहतात आणि त्यांनाही चिडवाचिडवीपेक्षा मैत्री चूज करावीशी वाटते.
हो. आहेच आहेत. बरोबर.